Ganit दिले बघा, आठ माणसे आणि सोळा स्त्रिया एक काम आठ दिवसात करतात. चाळीस माणसे आणि अठ्ठेचाळीस स्त्रिया तेच काम दोन दिवसात करतात. तर सहा माणसे आणि बारा स्त्रिया ते काम किती दिवसात करतील असा प्रश्न दिलेला आहे. बघा, हे Ganit सोडवण्याच्या आधी माझी एक टीप आणि एक हंबल रिक्वेस्ट आहे. जे विद्यार्थी सर्वप्रथम पोलीस भरती करत आहेत आणि काय आहे, जे पहिल्या दिवशी ग्राउंडवरती गेलात डायरेक्ट परीक्षेला बरं का, फिजिकलला, आणि दहा नऊ सेकंदात त्यांनी काय केलं, उसेन बोल्टसारखी शंभर मीटरची रेस जिंकलेली आहात, त्यांच्यासाठी हे Ganit नाही आहे. कारण की तुम्ही येणार म्हणणार मी Ganit सोडवल्यानंतर की सर पेपरचा वेळ संपला, तर तुमच्यासाठी हे Ganit मुळीच नाही. ठीक आहे. दुसरी कोण आहे की जे जिममध्ये गेलेत, पहिल्याच दिवशी डंबेल्स न उचलली काय नाही उचलली, पण आर्नॉल्डपेक्षा खतरनाक बॉडी बनवली, त्यांच्यासाठी पण हे Ganit नाही आहे. कारण की ह्याला Ganit शिकायला थोडंसं मेहनत लागते. जे विद्यार्थी वर्षभर घासतात त्यांच्यापेक्षा तुम्ही नक्कीच ते विद्यार्थी नसणार आहेत जे खाली कमेंट करणार आहेत. तर तुमच्यासाठी कृपया हे Ganit नाही, कृपया करून इथं सोडून द्या Ganit, कारण की हे आठ दहा पंधरा मिनिटाचं पण होऊ शकतं, कारण की ह्याच्यामध्ये कन्सेप्ट आहे. कन्सेप्ट शिकल्याशिवाय जर तुम्हाला Ganit सोडायचे असेल तर माझ्याकडे येऊ नका. ठीक. आठ माणसे आणि आता इथे जे आणि वापरलेलं आहे ह्याच्या जागी तुम्ही व सुद्धा वापरू शकता. ठीक आहे, दोन्हीचा अर्थ सेम होणार आहे. ह्याच्या जागी जर किंवा हा शब्द वापरला तर त्याचा अर्थ वेगळा होतो, आपण तेही बघून घेऊ. ठीक आहे, ह्याच्या जागी बघा आठ माणसे व सोळा स्त्रिया म्हणजे काय, या दोघांनी मिळून काम केलेलं आहे असं दाखवलंय. आठ माणसे आणि सोळा स्त्रिया या दोघांनी मिळून काम केलं आहे. आठ माणसे व सोळा स्त्रिया असंही काम चालेल, कारण की दोघांनी मिळून केलंय. जर किंवा केलं तर काय होतं की आठ माणसेंनी जे काम केलं किंवा तेच काम सोळा स्त्रियांनी केलं, ह्याचा अर्थ फरक होतो. थोडासा जो गॅप आहे तो समजून घ्यायचा प्रयत्न करा. ह्याच्या जागी व जरी वापरला तरी अर्थ सेम होईल. आता एकूण एक गोष्टीचा कन्सेप्ट आणि सोक्षमोक्ष लावूया आपण. बघा, सर्वप्रथम एक माणूस आपल्याला माहिती नाही आहे एका दिवसात किती काम करतो. एक माणूस एका दिवसात किती काम करतो, मी लिहिलं की एम काम करतो, एम काम करतो. मग आता एम काय आहे, एम कोणाला समजत नाही, तर एम म्हणजे काय की त्याची किंमत असू शकते एक दोन तीन चार पाच काही पण असू शकते. तर हे काम करतो, काम करतो म्हणजे काय की समजा मी लिहितो की ह्या खुर्च्या आहेत, एवढ्या खुर्च्या बनवतो एक माणूस एका दिवसात एम एवढ्या खुर्च्या बनवतो, म्हणजे ती एक पण असू शकते, दोन पण असू शकते, तीन पण असू शकते, चार पण असू शकते. सेम तसंच एक स्त्री एका दिवसात डब्ल्यू एवढं काम करते. आता काही म्हणाल की हे एम आणि डब्ल्यू काय, एम फॉर एम मेन आणि डब्ल्यू फॉर वुमेन, ठीक आहे, मॅन अँड वुमेन असं गोष्ट आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बघा काय दिलेलं आहे, आठ माणसे आणि सोळा स्त्रिया. मग एका दिवसात जर एक माणूस एम एवढं काम करत आहे तर एका दिवसात आठ माणसे आठ एम एवढं काम करेल. ठीक आहे, परत एकदा लक्ष द्या, एका दिवसात जर एक माणूस एम एवढ्या खुर्च्या बनवत असेल तर आठ माणसे एका दिवसात आठ एम एवढं काम करेल. बघा, एक माणूस एका दिवसात एम खुर्च्या बनवत आहे तर तेच काम आठ माणसाने केलं तर आठ त्याच्या आठपट काम होईल. ठीक आहे, म्हणजे आठ माणसाने काम केलं. आणि दिलेलं आहे बघा इथे आणि किंवा व दिलंय म्हणजे मिळून काम केलेलं आहे, म्हणून अधिकचं चिन्ह घ्यायचं, म्हणून अधिकचं चिन्ह घ्यायचं. पुढे काय दिलंय, सोळा स्त्रिया. जर एक स्त्री एका दिवसात डब्ल्यू एवढं काम करत आहे तर सोळा स्त्रिया किती काम करतील, एका दिवसामध्ये डब्ल्यू खुर्च्या बनवतील. ठीक आहे, एक स्त्री एका दिवसामध्ये डब्ल्यू खुर्च्या बनवते तर सोळा स्त्रियांनी सोळा पट काम केलं असेल स्त्रियांच्या. हे बघा, हे झालं एका दिवसाचं माणसाचं काम, हे झालं एका दिवसाचं स्त्रियांचं काम. पण हे आठ स्त्रियांनी काम केलं आणि इथे सोळा सॉरी इथे आठ माणसांनी काम केलं आणि इथे सोळा स्त्रियांनी काम केलं. म्हणजे आठ माणसांनी आणि सोळा स्त्रियांनी एका दिवसात केलेलं काम आहे. काय आहे, एका दिवसात काम केलेलं. पण हे काम काय केलेलं आहे, हे जे काही काम आहे ह्याचे आठ दिवसात काम झालेलं आहे. काय म्हणणं आहे त्यांचं, हे जे काम केलेलं आहे ते आठ दिवसात केलेलं आहे. म्हणजे काय तुम्हाला म्हणायचं आहे, त्यांना म्हणायचं आहे की हे जे काम आहे ते आठ दिवसात पूर्ण झालं आहे. म्हणजे त्यांना एखादा टास्क दिला असेल, चाळीस खुर्च्या बनवा, शंभर खुर्च्या बनवा, दोनशे खुर्च्या बनवा. समजा आठ दिवसात हा आठ खुर्च्या बनवतोय, एकच खुर्ची बनवतोय, समजा आठ आणि सोळा चोवीस, चोवीस खुर्च्या एका दिवसात बनवतोय असं समजून घ्या. चोवीस खुर्च्या एका दिवसात बनवतोय, त्यांनी आठ दिवसात खुर्च्या बनवल्या किंवा दहा दिवसात खुर्च्या बनवल्या, तर टोटल त्यांना दोनशे चाळीस खुर्च्या बनवायच्या होत्या. पण एका दिवसात जर ते चोवीस खुर्च्या बनवत असतील तर त्यांनी दहा दिवस काम केलं, याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, मग त्यांचं काय म्हणणं आलं पुढे, पुढे काय दिलेलं आहे की चाळीस माणसे, एक माणूस एका दिवसात एम एवढी खुर्ची बनवतो, चाळीस माणसाने चाळीस पट खुर्च्या बनवल्या असेल एका माणसाच्या, प्लस आणि आणि आहे ना किंवा व आलं असतं तरी आपण मिळून दाखवलं असतं की तर दोघांनी मिळून अठ्ठेचाळीस स्त्रिया, अठ्ठेचाळीस स्त्रिया म्हणजे अठ्ठेचाळीस, एक स्त्री जर डब्ल्यू एवढे खुर्ची बनवते तर अठ्ठेचाळीस स्त्रियाने अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवते. हे कोणाचं काम झालं, हे यांचं एका दिवसाचं काम झालं. चाळीस माणसाचं आणि अठ्ठेचाळीस स्त्रियांचं मिळून एका दिवसाचं काम झालं. हेच काम कोणी केलेलं आहे, तेच काम लिहिलंय बघा, तेच काम दोन दिवसात केलेलं आहे. म्हणजे यांनी जर समजा दोनशे चाळीस खुर्च्या बनवल्या असतील असा, तर यांनी पण दोनशे चाळीस खुर्च्या बनवल्या असतील. आता हेच काम केलेलं आहे, इथं लिहिलंय तेच काम केलेलं आहे, तर हे दोन्ही कसं कसे असणार आहेत, समान असणार आहे. हे काय झाले तुमचे, हे तुमचे झाले कोणतंही एक, बघा ह्याच्यापैकी कोणतंही एक पूर्ण काम आहे तुमचं, पूर्ण काम. हे पण तुमचं पूर्ण काम आहे आणि हे पण पूर्ण काम आहे, कारण की तेच काम लिहिलंय ना. हे हे काम किंवा हे काम दोघांपैकी कुठलंही एक काम हे तुमचं पूर्ण काम आहे आणि तेच काम लिहिल्यामुळे हे दोन्ही कसे आहेत, समान आहेत, समान. ठीक आहे, हे कसे आहेत, समान. हे इक्वलचं साईन लावलं. मग आता इथे इक्वेशन फॉर्मॅटमध्ये बनवूया, आठ एम अधिक सोळा डब्ल्यू गुणिला हा आठ गुणिला आठ बरोबर किती, चाळीस एम प्लस अठ्ठेचाळीस डब्ल्यू गुणिला दोन. ह्याचं गणिताचा आता काय करूया, हा जो दोन आहे इकडे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, भागीला दोन, इथे येणार चार, चारने ह्याला गुणूया, आठ चोक बत्तीस एम प्लस सोळ चोक चौसष्ट डब्ल्यू बरोबर चाळीस एम प्लस अठ्ठेचाळीस डब्ल्यू. बघा एम एम एका साईडला घेऊया, इक्वेशन आहे एक प्रकारे समीकरण आहे. समीकरण सोडवायची पद्धत काय आहे, समान दिसणाऱ्या गोष्टी एका ठिकाणी ओढायच्या, म्हणजे इथे एम आहे इथे एम आहे, हा जो बत्तीस एम आहे आपण तिकडे पाठवूया, चाळीस एम वजा बत्तीस एम, हा जो अठ्ठेचाळीस डब्ल्यू आहे तिकडे पाठवूया, सोळ चौक चौसष्ट डब्ल्यू वजा सोळ त्रिक अठ्ठेचाळीस एम बरोबर इथे किती येणार आहे आठ एम, चाळीसमधनं बत्तीस गेले तर आठ एम येतील, इथे चौसष्टमधून अठ्ठेचाळीस गेले तर इथे येतील सोळा डब्ल्यू. मग एम जो आहे जशाल तसा ठेवला, हा डब्ल्यू इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, बरोबर हा सोळा बरोबर सोळा, हा आठ इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, भागीला आठ, दोन आणि एक. बघा हे जे किमती आलेल्या आहेत याचा अर्थ काय होतो पहिले तर बघून घेऊ. ह्याचा अर्थ की एक माणूस जर दोन खुर्च्या बनवत असेल तर एक स्त्री एक खुर्ची बनवत असेल, म्हणजे यांचं गुणोत्तर आलं एक प्रकारे की स्त्री एका दिवसात एक खुर्ची बनवत आहे, त्याच वेळेस माणूस हा तिच्या दुप्पट काम करत आहे, म्हणजे दोन खुर्च्या बनवत आहे. आता तुम्ही कोणतंही इक्वेशनमध्ये ही जर किंमत टाकली, माणसासाठी किती, माणसासाठी दोन आणि स्त्रियासाठी एक, मी इथे कुठल्याही इक्वेशनमध्ये आता हे तुमचे दोन्ही काम समान आहेत, हे दोन्ही काम कसे आहेत समान आहे, कुठल्यामध्ये किंमत टाका, एमची किंमत दोन, ठीक आहे, आठ गुणीला दोन किती होतील, इथे दोन किंमत टाकतो मी, आठ गुणीला दोन सोळा प्लस इथे डब्ल्यूची किंमत किती आहे एक आहे, म्हणजे सोळा गुणीला एक, सोळा गुणीला एक, सोळा गुणीला आठ किती होणार आहे, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस गुणीला आठ हे झालं तुमचं किती, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस गुणीला आठ हे काय झालं तुमचं पूर्ण काम. ह्याच्याच ऐवजी ह्याच्यामध्ये टाकलं समजा एमची किंमत किती आहे दोन, अठ्ठेचाळीस, डब्ल्यूची किंमत आहे एक, चाळीस गुणीला दोन ऐंशी एम, सॉरी एम नाही, ऐंशी खुर्च्या इथे बनल्या एका दिवसामध्ये, इथे अठ्ठेचाळीस खुर्च्या बनल्या, गुणीला जर मी दोन केलं तर अठ्ठेचाळीस आणि हे यांची बेरीज केली तर एकशे अठ्ठावीस गुणीला दोन होईल, जे किती होणार आहे आठ दोन्ही सोळा, हातचा आला एक, आठ दोन्ही सोळा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, आणि इथे दोनशे छप्पन्न. इथे पण गुणाकार केला तर आठ दोन्ही सोळा, हातचा आला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस. बघा हे दोन्ही गोष्टी कशा आहेत, समान आहे. तुम्हाला इथपर्यंत करायचं का तर मुळीच नाही, मी फक्त दाखवण्यासाठी केलेलं आहे हे दोन्ही गणितं की हे किंवा हे कुठलंही एक गणित घ्या, आता इथपर्यंत केलं ना मी, बत्तीस गुणिला आठ इथपर्यंतच ठेवा, बत्तीस गुणिला आठ यांचा गुणाकार करायची गरज नाही. हे टोटल खुर्च्या बनवायच्या होत्या तुम्हाला, जे की ह्या दोघांचा गुणाकार केला तर किती येणार आहे दोनशे छप्पन्न. आता हेच काम करायचं आहे कोणाला, तर सहा माणसे आणि बारा स्त्रिया ते काम, ते काम म्हणजे किती, तर टोटल काम तुम्हाला माहिती झालं की दोनशे छप्पन्न खुर्च्या बनवायचं होतं. ते काम कोणाला करायचं आहे, सहा माणसे, सहा माणसे भागीला करा डायरेक्ट, आणि दिलेलं आहे, आणि केलं की बारा, बारा स्त्रिया हे मिळून किती दिवसात करतील, तर काय येणार आहे उत्तर बघा, बत्तीस गुणिले आठ जशाल तसे ठेवतो मी, बत्तीस गुणिले आठ, डब्ल्यू एमची किंमत आहे दोन, डब्ल्यूची किंमत आहे एक, सोळा, सहा गुणिला दोन बारा, बारा अधिक बारा किती होणार आहे, बारा दोन्ही चोवीस. बघा सहा गुणिला दोन बारा, बारा आणि बारा एक बारा, बारा आणि बारा चोवीस, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे इथे किती राहिले बत्तीस छेदामध्ये तीन. हे उत्तर असेल, किंवा ह्याला जर भाग दिला तर दहा त्रिक तीस, दहा त्रिक तीस खाली उरले दोन छेदामध्ये तीन, एवढे दिवस त्याला लागणार आहे. आता ज्यांची एका दिवसात मसल बिल्ड झाली असेल, अर्नॉल्ड म्हणजे पैदा झाल्याबरोबरच अर्नॉल्ड बनून बाहेर आलेले आहेत, त्यांनी नक्कीच लाईक आणि हाईप करायला विसरू नका. ठीक आहे, तुमच्या एवढं मी हुशार नाही आहे, तर मला ग्रो करण्यासाठी तुमचीच मदत पाहिजे मला. जर तुमचं कोणतेही गणिताचे प्रश्न असतील आणि मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. थांबा, जर कोणाला स्क्रीनशॉट काढण्याचं काही काही जणांना हे असते, स्क्रीनशॉट काढून घ्या. जर तुम्हाला कोणतं आपली एक मेंबरशिप पण आहे एकोणसाठ रुपयामध्ये, ही मंथली आहे म्हणजे महिन्याची आहे, मंथली मेंबरशिप आहे. यामध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझी मेंबरशिप संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही right side Q R code scan करू शकता. धन्यवाद.